Statue of Unityच्या सिरीजमधला हा भाग पाचवा, जो आहे पेट झोनबद्दल. जंगल सफारीनंतर आम्ही थेट इथे गेलो. आम्ही गेलेलो 3 ते 5च्या स्लॉटमध्ये, दुपारी 3 ते 5. आणि तुम्ही पण ऑनलाईन तिकीट बुक करून इथे जाऊ शकता. तिकिटाचे दर आहेत ॲडल्ट्स 50 रुपये आणि लहान मुलांचे 25 रुपये, 3 ते 15 वर्ष वयोगटातील. आणि इथे तुम्ही बघू शकता, सगळेच आहे आपले पेट ॲनिमल्स. यांच्यापैकी काहींना तर तुम्ही हातही लावू शकता. इनफॅक्ट ते लोक दरवाजा पण ओपन करून देतात पिंजऱ्याचा किंवा तुम्ही बघताय हे बाउंड्रीचा, आणि तुम्ही आत जाऊन त्यांना हात लावू शकता, त्यांच्याबरोबर फोटोज काढू शकता, व्हिडिओज काढू शकता. बदक झाले किंवा गाय झाली, तर असे काही उदाहरणं आहेत ज्यांच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन तुम्ही त्यांना अगदी जवळून पाहू शकता व हातही लावू शकता त्यांना. खासकर गाय झाली आणि दुसरे काही प्राणी झाले. इथे तुम्ही बघू शकता पर्शियन कॅट आहे. तर लहान मुलं तुमच्याबरोबर असतील तर इथे येणं अनिवार्य आहे, कारण का लहान मुलांना तर हे फारच आवडेल आणि जास्त वेळही नाही लागत व जास्त चालायचं पण नाही आहे इथे. ऑफकोर्स पाण्याची बॉटल स्वतःची कॅरी करा. घरची प्लास्टिकची बिस्लरीवाली बॉटल अजिबात अलाउड नाही आहे, ती बाहेरच ठेवायला लागेल, तर त्याची नोंद घ्यावी. पेट झू व्हिजिट करताना तेथील स्वच्छता ह्याबद्दल तुम्हाला थोडेफार प्रश्न पडू शकतात. ऑफकोर्स पेट्स आहेत आणि इतके सारे पेट्स आहेत तर घाण वास तर येणारच व कुठे कुठे तुम्हाला शिशी केलेला पण दिसेल, तर ते तर असणारच आहे, लॉजिकली साहजिक आहे. हे महाशय पण तेच करत होते. पण जे पण ॲनिमल्स आहेत ते सगळे क्यूट आहेत, छान आहेत आणि इथे तर भरपूर आहेत हे आले. तुम्ही ते बघू शकता किती जर होते इकडे, भरपूर होते एकदम. तर लहान मुलांना फारच आवडणार, फारच अट्रॅक्शन म्हणजे हे त्यांना पसंत पडेल. तिकीट काढताना डेट आणि टाईम याची नोंद घ्यावी आणि त्याच वेळेस तुम्हाला जायला भेटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. काही फीडबॅक असेल तर नक्कीच कळवा, कमेंट करा व काही प्रश्न असतील तर विचारा, मी ते सॉल्व करण्याचा प्रयत्न करेनच. आणि हो, पुढचा व्हिडिओ असणार आहे सरदार सरोवर डॅम व्ह्यूबद्दल, तर तो बघायला विसरू नका. लवकरच घेऊन येईन. धन्यवाद.